सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील सर्वात शेवटचा घटक पुणे कारागृह आणि पुणे कारागृह विभागातील जो की फिजिकलचा जो ऑफिशियल कट ऑफ लागलेला आहे त्याचं संपूर्ण मार्गदर्शन असेल किंवा त्याच पद्धतीने इतर सर्व गोष्टी आपल्याला बघायचं. तर आज गुढीपाडवा, सो गुढीपाडव्यानिमित्त माझ्या फॅमिलीकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्व पालकांना, आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि खूप महत्त्वाचा विषय की काल फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे. काही जण एक मार्काने गेले असतील, दोन मार्काने गेले असतील, चार मार्काने गेले असतील. त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण नेक्स्ट जो पार्ट आहे त्याच्यामध्ये घेणार आहोत. सो आताच्या घडीला आपण काय घेणार आहोत बघा त्याच्यामध्ये, तर जो काही ऑफिशियल कट ऑफ लागलेला आहे त्या ऑफिशियल कट ऑफचं विश्लेषण असेल. तदनंतर दुसरं म्हणजे लेखी परीक्षा ही नऊ एप्रिलला फिक्सच झालेली आहे, त्याचा ऑफिशियल पुरावा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचा आहे. एकूण किती मुलं मुली पात्र झालेले आहेत हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. नंतर कट ऑफ एवढं मार्क पण अपात्र झालेले आहेत विद्यार्थी, त्याचं रिझन काय, काय मुलांना भीती झालेली आहे की सर त्रेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे आणि मला डिस्क्वालिफाय केलंय. त्याला एक क्रायटेरिया आहे, महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम जो आहे त्याच्यानुसार जे काही तरतुदी किंवा त्याचा नियम आहे सेवा प्रवेश नियमामध्ये काही घटक आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. थोडक्यात आक्षेप कसे घ्यावे हा एक विषय. काही मुलांना चव्वेचाळीस होते, शेहेचाळीस होते, बेचाळीस होते, पण ते अडतीस झाले, चाळीस झाले किंवा काय प्रॉब्लेम आलाय त्या कट ऑफमध्ये त्या विद्यार्थ्यांवरती अन्याय झाला असं त्यांना वाटत असेल तर त्याच्यावरती आक्षेप कसं घ्यायचं हे पण सांगणार आहे. आणि इतर संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता मी आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर जे अशाच पद्धतीचे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत अगदी लवकर लवकर पोहोच करण्याचं काम आपला चॅनल करतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त अपडेट जो देतोय तो आपला चॅनल देतोय. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलवरती सर्व कास्टचा जो काही कटऑफ आहे तो सगळा तिथं दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला जर कटऑफ बघायचा असेल मग त्या सगळ्या कास्टचा असेल, तुम्ही तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असू देत, मुलं मुली असू देत, तर सगळ्याच्या सगळ्या कास्टचा जो कटऑफ आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. पहिला त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवर जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी जे काही कटऑफ आहे त्या कटऑफचे मार्क वगैरे कळून जातील. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक कास्टच्या जे काही कटऑफ असेल त्याच्यामध्ये जे क्वालिफाय झालेले मुलं आहेत, फिजिकलमधून लेखीला क्वालिफाय झालेले मुलं आहेत, त्यांच्या नावासोबत सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे जे क्वालिफाय झाले त्यांची नावं सुद्धा दिलेली आहेत. अशी सुद्धा पीडीएफ आलेली लक्षात ठेवायचं. सो पीडीएफ पाहायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे लिंकवरती टच करून तुम्ही सगळे ग्रुप आहे ते जॉईन करून घ्या. तुम्हाला तिथं जे काही कट ऑफ असेल आणि कट ऑफ सोबत तुमची जी नावं आहेत, जे क्वालिफाय झालेली मुलं मुली आहेत त्यांची सुद्धा नावं तुम्हाला पाहायला मिळतील सोबत सर्व कास्टनुसार. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण आता सुरुवात करणार आहोत. विषय अशा पद्धतीने आहे की जवळजवळ एक पंधरा दिवसापूर्वी आपण फिजिकलचा दहा ते पंधरा दिवसापूर्वी फिजिकलचा कट ऑफ दिलेला होता. फिजिकलच्या कट ऑफमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के ते एक्क्याण्णव टक्के कट ऑफ आपला बरोबर आलेला लक्षात ठेवायचं. त्यामध्ये समांतर आरक्षणामधला काही घटक जर सोडले एक दोन पाच टक्के तर नव्वद टक्के कट ऑफ हा आपण बरोबर लावलेला होता. त्यावेळी सांगत होते की सर अडतीस लागणार नाही, छत्तीस लागणार नाही, चाळीस लागणार नाही, बेचाळीस लागणार नाही, पण कट ऑफ लावलेला होता. त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुमच्या भावनांचा विचार इथं मी करणार नाहीये, कारण की आपल्याला सत्य किंवा रिअल जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असतं. आणि ज्यावेळी आता पोहोचलंय त्यावेळी का आलंय मुलांना की सर नाही तुमचं बरोबर होतं, कालपासून मेसेज यायला चालू झालेत, पण मी मान्य करतो की दहा टक्के कट ऑफ चुकलेला आहे, जे आहे ते तोंडावरती, पण नव्याण्णव नव्वद टक्के तर काही कमी नाही आहे लक्षात ठेवायचं. सो कट ऑफ जो आहे तो नव्वद टक्के बरोबर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हे दहा ते बारा दिवस अगोदर आपण केलेले होते. सो ज्या ज्या मुलांना कट ऑफ मी सांगितलं होतं त्यापेक्षा दोन दोन मार्क जास्त घेतले, तीन तीन मार्क जास्त घेतले, त्या मुलांचं इथं कल्याण झालेलं आहे आणि शंभर टक्के सिलेक्शन झाले लेखीसाठी. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की सर कट ऑफ बनवत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार तुम्ही केलेला होता जेणेकरून सगळ्या गोष्टी बरोबर आल्या आहेत. दहा टक्के कट ऑफ चुकलेला आहे पण नव्वद टक्के कट ऑफ हा बरोबर आलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जर चुकलंय तर चुकलंय म्हणून सांगणं ही सुद्धा मोठी गोष्ट असते. नव्वद टक्के कट ऑफ हा बरोबर आलेला आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं की कट ऑफ विषयी जे की ऑफिशियल नोट आले, ती नोट पहिला आपण डिपार्टमेंटची वाचून दाखवूया, त्याच्यामध्ये काय काय सांगितलंय सगळ्या गोष्टींचा उलगडा याच्यामध्ये होणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जे जे विद्यार्थी लक्षात ठेवायचं लेखीसाठी क्वालिफाय झाले त्यांना फक्त आणि फक्त दहा दिवस बाकी आहेत, दहा पण नाही नऊ दिवस बाकी आहेत एवढं लक्षात ठेवायचं. तो नऊ दिवसामध्ये इतिहास करता येतो, तुमच्यामध्ये तेवढी ताकद पाहिजे, शंभर टक्के करता येतो. तुमचा सगळा अभ्यास झाला असेल, तुमचं रिव्हिजन करणं असेल, इम्पॉर्टंट नोट्स असतील, पॉईंट्स असतील, जी के जी एस असेल किंवा डेट्स असतील किंवा काय असेल ते असेल, सगळं तुम्हाला ह्या शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन करता आलं पाहिजे. त्याचबरोबर शेवटच्या दिवसांमध्ये इम्पॉर्टंट काय असेल ते सगळ्या सगळं तुम्हाला दोन तीन टाईप रिडिंग करता आलं पाहिजे, तर आणि तरच तुमचा पेपर निघाला लक्षात ठेवायचं. नसेल तर मग परत दोन वर्ष थांबायचं आहे आणि पुढची भरती ही पुढे गेले लक्षात ठेवायचं. त्यामुळं लेखीसाठी अतिशय महत्वाची जी आपण बॅच चालू केलं त्याची इन्फॉर्मेशन आपण शेवटी देणार आहोत ज्यांना निकालामध्ये यायचं आहे त्यांच्यासाठी. तर ऑफिशियल नोट जे आहे ते आपण ऑफिशियल नोट बघणार आहोत की दिनांक एकोणतीस दोन हजार पंचवीसला ही आलेले आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांची गुणवत्ता यादी. आता इन डिटेल्समध्ये त्यांनी नोट दिलेली आहे, ती पूर्ण परिपत्रक आता आपण बघणार आहोत. तर अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील पश्चिम विभागाकडील कारागृह शिपाई पदांची भरती प्रक्रियेमधील मैदानी चाचणी दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ते सव्वीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे पार पाडली आहे. तर अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं पोलीस भरती पार पडली तुम्ही बघितलाय. अतिशय त्रासदायक ही पोलीस भरती होती. हा घटक होता पुणे कारागृहाचा. मधल्या पिरियडमध्ये बारा बारा दिवस लेट झाले नसेल तर ह्याची लेखी परीक्षा होऊन आता ऑफिशियल लेखी आणि फिजिकलचा कटऑफ लागला असता मुलांचा. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये मुलांचं नुकसान झालेलं आहे मात्र नक्की. सदर मैदानी चाचणीमध्ये पन्नास टक्के व पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार सामाजिक व समांतर आरक्षणानुसार रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या एकूण सात हजार सातशे अकरा उमेदवारांची गुणवत्ता यादी खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर याच्या आधी जे जे काही रूल्स होते ते पन्नास टक्के कमीत कमी मार्क म्हणजे म्हणजे पंचवीस पंचवीस आणि पंचवीस पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची जे काही हे होता निकाल होता किंवा त्याच पद्धतीनं त्याची जी मार्कलिस्ट होती ती पण त्याच्यामध्ये दिलेली होती, याच्या अगोदर दिलेली होती. आणि त्याच पद्धतीनं आता जो निकाल आहे त्या निकालामध्ये त्यांनी सांगितले की सामाजिक व समांतर आरक्षणानुसार रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या एकूण सात हजार सातशे अकरा उमेदवारांची गुणवत्ता यादी खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता हे सात हजार सातशे अकरा उमेदवार सगळेचे सगळे क्वालिफाय होणार का, तर नाही होणार. तर कट ऑफमध्ये तुम्हाला पुढे सांगेन की किती विद्यार्थी, किती जागा होत्या आणि किती विद्यार्थ्यांची जी की लेखीसाठी पात्र झालेली संख्या आहे किंवा रेशो आहे तो कशा पद्धतीने पुढे कंटिन्यू बघणार आहोत. तर गुणवत्ता यादीत अनुसरून उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास त्यांनी त्याच्या आक्षेप हरकती लेखी अर्जाद्वारे चेस्ट क्रमांक, आवेदन अर्ज क्रमांक व संपूर्ण नाव नमूद करून E S double T T three dot P C O dot Pune dot N I C dot in या ईमेलवरती अथवा व्हॉट्सअप क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठावीस एकतीस डबल झिरोवर दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाठवाव्यात. म्हणजे आज एकतीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचे आहेत, हे तुमचे आक्षेप आहेत ते पाठवायला सांगितलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये अनेक प्रश्न क्लिअर होतोय की तुमचे जे आक्षेप होते, जसं मगाशी बोललो, ते आक्षेप तुम्हाला असतील तर ते या नंबरवरती किंवा हे ऑफिशियल जे काही ईमेल I D आहे, ईमेलवरती सॉरी ईमेलवरती तुम्हाला ह्या गोष्टी पाठवायच्या लक्षात ठेवायचं. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या आक्षेप हरकती विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यायची म्हणून त्यांनी सांगितलं. म्हणजे एकतीस तारखेला सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचं जे काही हरकती असेल ते तुमच्यावरती आक्षेप घ्यायचा असेल तर तुम्ही आक्षेप त्या ईमेलवरती किंवा त्याच पद्धतीने व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती तुम्हाला पाठवायचा आहे. तुम्ही लिखित स्वरूपात पाठवू शकता, पेजवरती फोटो काढून पाठवू शकता किंवा डायरेक्टली चॅट मेसेज अशा पद्धतीने टेक्स्ट स्वरूपात सुद्धा तुम्ही पाठवू शकता. लेखी परीक्षा दिनांक, आता लेखी परीक्षेचा विषय थोडक्यात सांगतोय, लेखी परीक्षेचा विषय थोडक्यात सांगतोय बघा. लेखी परीक्षा दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे होणार असून आता हे परफेक्ट झालं. ह्याच्या आधी प्रयोजित होती, पाठीमागे ज्यावेळी तुमची स्कोर लिस्ट आली त्यावेळी प्रयोजित होती, पण आता होणार असून हा शंभर टक्के आकडा दिलाय, त्यामुळं नऊ तारीख ही फिक्स झालेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे आता वेळ कमी आहे, नऊच दिवस बाकी तेवढं पकडायचं. आता नऊच दिवस बाकी आहे समजा, याय जायला एक दोन दोन दिवस जातो. तो अशा पद्धतीनं लेखी परीक्षा दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे पुणे येथे होणार असून परीक्षेकरता पात्र झालेल्या उमेदवारांनी सकाळी पाच वाजता परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. विलंबाने येणाऱ्या उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तुम्ही जर वेळ केला तर तुम्हाला प्रवेश दिला नाही, प्रवेश दिला जाणार नाही म्हणून सांगितलं. त्यामुळे आदल्या दिवशी तुम्हाला रात्री तुमच्या वेळेनुसार, तुमच्या ट्रेननुसार अकरा बारा एक एक दोन वाजता तुम्ही पोहोचला तरी चालून जाईल. लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांना त्याच्या नोंदणीकृत प्रबंधवरी जे काही तुमचा नंबर असेल त्या क्रमांकावर महाआयटीद्वारे प्रवेशपत्र, हॉल तिकीट पाठवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारांनी महाआयटीकडून त्याच्या भ्रमणध्वनी जे काही नंबर आहे प्राप्त होणाऱ्या लिंकावरून त्याचे प्रवेशपत्र तुमचं काय असेल त्याच्यावर काय करायचं आहे, डाउनलोड करायचे आहे अथवा वेळेत लेखी परीक्षेस उपस्थित राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्रावरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर प्रवेशपत्र हॉल तिकीट शिवाय लेखी परीक्षेत प्रवेश दिला जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तुमच्या हॉल तिकीट कंपल्सरी पाहिजे. तुमचा जो भ्रमणध्वनी क्रमांक आहे त्याच्यावरती लिंक येईल, त्या लिंकवरती टच करून तुम्ही आतमध्ये जायचं आणि हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे असं त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे.
लेखी परीक्षेच्या अनुषंगाने प्रसिद्ध होणाऱ्या सूचनांकरता उमेदवारांनी पुणे पोलीस आयुक्तालय महाआयटीच्या संकेतस्थळावर नोंदणीकृत भ्रमणध्वनीवरील संदेश व ईमेल नियमितपणे वाचावेत म्हणून सांगितलेलं आहे, तपासावे म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्यांनी टीप पण दिलेली आहे. टीप खूप महत्वाची आहे. काही मुलांची शंका होती की ज्या उमेदवारांची त्याच्या प्रवर्गासाठी रिक्त जागा नसतानाही आवेदन अर्ज सादर करून, म्हणजे समजा काही कास्टला रिक्त जागेला काही जागाच नव्हत्या तरी सुद्धा त्यांनी दावा केलेला आहे, तर अशा उमेदवारांना भरती प्रक्रियेत प्रवेश घेतला आहे अशा उमेदवारांची गुणवत्तेनुसार खुल्या प्रवर्गात लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात आलेली आहे. जर त्यांनी समजा त्याच्या कास्टला एन टी डीला शून्य जागा आहेत तर शून्य जागा जरी असल्या तरी सुद्धा त्यांनी कास्टचा दावा केला आहे तरी सुद्धा त्याला लेखीला पात्र केलेलं आहे, पण खुल्या प्रवर्गातून म्हणजे ओपनमधून. हा नियमच आहे. समज अशा प्रत्येक कास्टला जरी जागा नसत्या तर त्यांना ओपनमधनं त्यांना लेखीसाठी पात्र केलं असतं असं त्यांनी सांगितलं आणि पात्र केलेलं आहे. आणि पात्र करूनच मग ती पुढे जी आता जी लेखीसाठी पात्र केली एकाच दहा प्रमाणात रेशो आहे त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टींची प्रोसेस त्यांनी केलेली आहे. अशा उमेदवारांची गुणवत्ता गुणवत्तेमुळे खुल्या प्रवर्गातील लेखी परीक्षेची निवड करण्यात आलेली आहे. तसंच ज्या उमेदवारांनी मुदतबाह्य कागदपत्र सादर केली आहेत व नियमानुसार विहित निकषांची पूर्तता केलेली नाही अशा उमेदवारांना अपात्र केलेले आहे. ही जी लाईन आहे ती खूप महत्वाची आहे. आता काही मुलांचा विषय अशा पद्धतीने आहे की तिथं डॉक्युमेंट तुमचे घेतलेले होते बघा, फिजिकलला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेतलेले होते, ओरिजिनल द्यायचे नसतील तर तुम्ही झेरॉक्स देऊ शकता म्हणून सांगितलं आणि त्याच पद्धतीने तुमच्याकडून हमीपत्र सुद्धा लिहून घेतलेलं होतं गेटवरती, म्हणजे गेटमधनं आत एंट्री केल्यानंतर स्टार्टिंगला तुमच्या डॉक्युमेंट चेकिंगला जास्त वेळ घालवला होता, तिथंच मुलांना पिरियड खूप गेलेला होता, त्यामुळे फिजिकलवरती इफेक्ट झालेला होता. डॉक्युमेंट चेकिंग केलेली होती, एंट्री एंट्रीनंतर डॉक्युमेंट चेकिंग केली आणि त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे डॉक्युमेंट घेतलेले होते आणि डॉक्युमेंट घेऊन त्याच्यामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करायचं करू शकताय किंवा झेरॉक्स सेट सुद्धा जमा करू शकताय, पण तुमच्याकडून हमीपत्र सुद्धा लिहून घेतलेलं होतं. त्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचे हे आहे डॉक्युमेंट आहे ते चेकिंग करून त्या म्हणजे तुम्ही ज्यावेळी तुमची जागा सुटल्या त्या जागा सुटल्यानंतर शेवटची डेट जी होती शेवटच्या डेट नंतर मुदतबाह्य म्हणजे त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले होते किंवा त्यानंतरचे जे डॉक्युमेंट आहेत मूळ कागदपत्र अशा विद्यार्थ्यांना काय केलेलं डिस्क्वालिफाय केलेलं आहे म्हणून सांगितलेलं आहे. मग तुम्हाला जर त्रेचाळीस होता चव्वेचाळीस असेल तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं ह्या कारणाने सुद्धा डिस्क्वालिफाय करू शकतात. अजून दोन तीन कारण आहेत ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. सो अशा पद्धतीनं ज्या उमेदवारांची मुदतबाह्य कागदपत्र सादर केली आहेत व नियमानुसार विहित निकषांची पूर्तता केलेली नाही अशा उमेदवारांना अपात्र करण्यात आलेले आहे म्हणून सांगितलेलं आहे. डॉक्टर संदीप भाजीभाकरे पोलीस उपायुक्त मुख्यालय पुणे शहर यांच्या अध्यक्षतेखाली हा जे काही परिपत्रक आहे निघालेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. हे झालं पूर्णपणे विश्लेषण. आता याच्यामध्ये कट ऑफवरती येणार आहोत, कट ऑफवरती आपण बोलणार आहोत आणि नंतर पुढे जाणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग कारागृह शिपाई भरती दोन सन दोन हजार बावीस तेवीस पश्चिम विभाग पुणे पोलीस आयुक्त पुणे शहर लेखी परीक्षा प्राप्त प्रारूप कट ऑफ मार्क तक्ता म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. तपशील दिलेला आहे टक्केवारी एकूण एका प्रमाणे आवश्यक किती कम्प्युकृत आरक्षणानुसार सर्वसाधारण महिला तीस टक्के, खेळाडू पाच टक्के, प्रकल्प प्रकल्पग्रस्त पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के, माजी सैनिक पंधरा टक्के, पदवीधर अंशकालीन पाच टक्के, पोलीस पाल्य तीन टक्के, गृहरक्षक दल होमगार्ड आहेत त्यांना सुद्धा दिलेले पाच टक्के आणि त्याच पद्धतीनं अनाथला सुद्धा एक टक्का दिलेला आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आता आपण हा कट ऑफ आहे, त्या कट ऑफवरती थोडक्यात बघणार फक्त एकाच प्रमाणात किती टक्के किंवा किती मुलं पात्र झाले आहेत बघा. तर आजासाठी जी काय होती एस सी बहात्तर जागा होत्या सातशे वीस मुलं, एस टी साठी पंचेचाळीस जागा होत्या चारशे पन्नास, त्याच पद्धतीने विजयसाठी नऊ ला नऊ जागा होत्या नव्वद मुलं, नंतर एन टी बी साठी दहा जागा होत्या शंभर मुलं, नंतर एन टी सी साठी सात जागा होत्या सत्तर मुलं मुली, त्याच पद्धतीनं एन टी डी साठी जवळजवळ आठ जागा होत्या ऐंशी, नंतर जे काही S B C S B C आहे पाचच जागा होत्या पन्नास, ओबीसी साठी सत्याऐंशी जागा होत्या आठशे सत्तर मुलं मुली, एस सी बी सी साठी एकावन्न जागा होत्या पाचशे दहा मुली मुली, ई डब्ल्यू एस साठी एकावन्न जागा होत्या पाचशे दहा मुलं मुली आणि खुला प्रवर्गासाठी एकशे अडुसष्ट जागा होत्या सोळाशे ऐंशी मुलं मुली. एकूण पाचशे तेरा जागांसाठी पाच हजार एकशे तीस, म्हणजे मगाशी जे सांगितले होते की किमान पन्नास टक्केपेक्षा जास्त उमेदवारांनी जागा घेतल्या होत्या, जे पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क पाडलेली जी मुलं मुली होती त्यांची संख्या एकंदरीत सात हजार सातशे अकरा होती. पण याच्यामध्ये परत याच्यामध्ये परत सांगतोय की त्यांचे जे मार्क पडले त्याच्या वयानुसार जो काही गो गोष्ट होत्या मगाशी, आणि मुलांमध्ये शंका होती की सर मला कटऑफचे एवढे मार्क पडलेत आणि मला डिस्क्वालिफाय काय केले किंवा माझं नाव काय नाही, तर त्यांच्यासाठी हे उत्तर अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की पन्नास टक्केपेक्षा जास्त जे काही मार्क आहेत ते घेतलेली मुलामुलींची संख्या आहे एकंदरीत सात हजार सातशे अकरा आणि त्यानुसार फिजिकलसाठी सॉरी लेखीसाठी एका हजार प्रमाणात जी क्वालिफाय झालेली मुले आहेत त्यांची संख्या आहे पाच हजार एकशे तीस. म्हणजे जी मुलं पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क घेतलेत पण कटऑफमध्ये बसले नाहीत, त्याचं कारण सुद्धा अशा पद्धतीने आहे की तुम्ही वयानुसार वगैरे लहान आहात हे मात्र नक्कीच. त्यामुळे तुम्हाला जरी त्रेचाळीसचा कट ऑफ लागला असेल, अडतीसचा कट ऑफ लागला असेल आणि अडतीसच्या कट ऑफ एवढे तुम्हाला मार्क आहेत तरी पण तुम्ही डिस्क्वालिफाय असाल तर सरळ सरळ ह्या गोष्टी आहेत की तुम्ही शंभर टक्के वयानुसार वगैरे बाहेर पडलात एवढं लक्षात ठेवायचं. एका दहा प्रमाणातच रेशो आहे, जे एका जागेला दहा मुलं मुलींची संख्या लक्षात ठेवायचं, त्यानंतर पुढं अकरा मुलगा मुलगी घेतले जाणार नाहीत जरी तुम्हाला मार्क कट ऑफच्या शेवटच्या मार्काने एवढं जरी तुम्ही असता तरीही सांगतोय. सो अशा पद्धतीने एका हजार प्रमाणात पूर्ण संख्या सांगितलेली आहे आणि त्यानंतर कम्प्युकृत आरक्षणानुसार जो कट ऑफ दिलाय तो पुढे कंटिन्यू दिलेला आहे लक्षात ठेवा, तो तुम्हाला आपल्या ऑफिशियल टेलिग्रामवरती सुद्धा टाकून देणार आहे लक्षात ठेवायचं, तुम्ही तिथे जाऊन बघायचं आहे. सो अशा पद्धतीने एकंदरीत अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे कट ऑफ हा अगोदर दिलेला होता, सो नव्वद टक्के कट ऑफ आपण सांगितलेलो त्या पद्धतीने झालेला आहे. सो फक्त दहा टक्के कट ऑफ हा इकडे तिकडे झाला, त्यामध्ये पदवीधर अंशकालीनचा विषय वेगळा आहे आणि एक्समॅनचा विषय थोडासा ओपनचा एक्समॅनचा कट ऑफ आपल्या एवढा आलेला आहे आणि बाकी थोडेसे मायनस म्हणजे कमी कमी झाले एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने अजून एक आनंदाची गोष्ट आहे ती म्हणजे पदवीधर अंशकालीनचा जर तुम्ही बघितला तर पदवीधर अंशकालीनचा फक्त आणि फक्त ओपनचे जे खुलाचे आहेत ते तीस मार्क घेऊन क्वालिफाय झाले आहेत. बाकी सगळ्या ज्या जागा असतील दोन चार पाच दोन चार पाच वगैरे त्या सगळ्या जागा आनंदाची गोष्ट म्हणजे त्या त्या कास्टच्या त्या त्या सर्वसाधारणच्या उमेदवार जे आहेत त्यांना मिळणार आहेत लक्षात ठेवायचं. सेम अशाच पद्धतीनं मुंबईच्या मुंबई पोलीस भरतीमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं पहिली गोष्ट पूर्ण महाराष्ट्रामध्ये की दोनशे दहा जागा या त्या त्या कास्टच्या त्या त्या मुलांना मिळणार आहेत, त्यामुळं वेटिंगमधल्या मुलांना खूप मोठी संधी मिळणार आहे हे अगोदर मी पूर्ण महाराष्ट्रात सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहामध्ये सुद्धा ज्या की पदवीधर अंशकालीनच्या जागा होत्या पाच टक्केच्या, त्या सगळ्या जागा आता कन्वर्ट होणार आहेत पदवीधर अंशकालीनमधल्या त्या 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 कास्टच्या त्या त्या सर्वसाधारण मुलांमुलींमध्ये. समजलं? सो अंदाजे गोष्ट, ज्या काही जागा असतील त्या फक्त ओपनचे जे पदवीधर अंशकालीनचे मुलं आहेत ते फक्त क्वालिफाय झालेले आहेत. बाकीच्या सगळ्या कास्टच्या कट ऑफ जर तुम्ही बघितलं तर शून्य शून्य जागा लक्षात ठेवा. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जे काही जागा असतील पदवीधर अंशकालीनच्या त्या सगळ्या जागा कन्वर्ट होणार आहेत सर्वसाधारणला, लक्षात ठेवायचं. सो अतिशय आनंदाची गोष्ट आहे की याच्यामध्ये एवढ्या एवढ्या जागा आहेत. आता ह्याच्यावरती मी बोलत नाही की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, कुठल्या इयरमध्ये होते, कुठून कुठं पण दिलेले आहे, त्यांचा वयवाढीचा जी आर कशा पद्धतीने होता, आता ते क्वालिफाय का होत नाही, त्याचं सगळे रिझन पाठीमागे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा जो विषय होता ते तुमच्यापर्यंत आपण पोच केलेला आहे की कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे, कट ऑफ विषयी जे काही परिपत्रक आले ते काय सांगितलेलं आहे, नंतर लेखी परीक्षा नऊ तारीख फिक्स कशी झालेली आहे किंवा काय दिलेलं आहे त्याच्यासाठी पॅसेज, तो पण तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. तो कट ऑफ विश्लेषण दिलेलं आहे. लेखी नऊ एप्रिलला झाली त्याचा पुरावा मगाशी बोललेला आहे. एकूण किती मुलं मुली पात्र झाले तर एकूण मुलं मुली सात हजार सातशे अकरा पन्नास टक्क्याच्या नियमानुसार आणि एका दहाच्या रेशोनुसार त्यांना जवळजवळ पाच हजार एकशे तीस मुलं ही क्वालिफाय झालेली आहेत. या दोन गोष्टीमध्ये फरक आहे, लक्षात ठेवा, जो तुम्हाला आता मी सांगितलेला आहे. आक्षेप कसं घ्यायचं हे पण सांगितलेलं व्हॉट्सअप नंबरवरती आणि दिलेल्या मेल I डीवरती दोन्हीकडे तुम्ही आक्षेप घेऊ शकताय. इथं संपूर्ण मार्गदर्शन आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केलेलं आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की सर पुणे कारागृहाशी जे काही ऑफिशियल कट ऑफ त्याच्याविषयी व्हिडिओ बनवून कालपासून विद्यार्थ्यांचे मेसेज आलेले आहेत. आता विषय अशा पद्धतीने ज्या ज्या मुलांना मार्क चांगले पडलेले आहेत, क्वालिफाय झाले आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आपण या दहा दिवसामध्ये तीन हजार प्रश्न पूर्ण करणार आहोत. आपली जी क्विज बॅच आहे त्याच्यामध्ये. सो वेळ न घालवता मुंबईचा इतिहास आपण चेंज केलाय, लक्षात ठेवायचं. मुंबईचा इतिहास सांगतोय. तर ज्यांना पुणे कारागृहाच्या वर्दीवरती यायचं असेल त्यांना लक्षात ठेवायचं, तुम्ही क्वालिफाय जरी झाला असला आणि कट ऑफच्या शेवटी शेवटी जरी बसला असता तरी सुद्धा तुम्हाला नव्वद प्लस मार्क मिळवून द्यायची हमी मी देतो, लक्षात ठेवायचं. सो लवकर लवकर एक विनंती करतोय की ज्यांना ज्यांना फिजिकलच्या कट ऑफमध्ये बसलेले आहेत आणि ज्यांना लेखीमध्ये क्रांती करायची आहे शंभर टक्के, तर त्यांनी एक गोष्ट करा, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती मेसेज करा आणि आम्हाला पुणे कारागृहाची क्विज बॅच सर जॉईन करायची आहे किंवा पीडीएफ बॅच जॉईन करायचं आहे. पीडीएफ बॅच आणि क्विज बॅच अशा दोन बॅचेस आहेत, तुम्ही दोन्ही सुद्धा घेऊ शकताय. एकच टाइम फी आहे, परत कोणती फी नाही. पण ह्या दहा दिवसामध्ये नऊ दिवसामध्ये काही पण करून रणांगण आपल्याला जिंकायचं आहे, गाजवायचं, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की तुम्हाला ही जे पुणे कारागृहाची जी वर्दी आहे ती मिळवायची असेल तर शंभर टक्के तुम्ही प्रयत्न करा, तुमच्यासोबत मी आहे. त्यासाठी आपली क्विज बॅच जी आहे ती एकाच फीमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही देतोय, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना ह्या नऊ दिवसामध्ये दोन हजार ते तीन हजार प्रश्न सोडवायचे असतील त्यांनी पटकन आपल्या या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर सर्व गोष्टींचं रिव्हिजन होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला वर्दीवरती येता येईल, लक्षात ठेवायचं. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले पुणे कारागृहासाठी त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून लेखीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांची लेखीला क्वालिफाय झालेले नाहीत त्या विद्यार्थ्यांसाठी आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहे की कशा पद्धतीने काय काय झालं किंवा काय करायला पाहिजे आताच्या घडीला, त्यांना एक आधार देण्याचं काम आपण करतोय शंभर टक्के. कारण की मी आधीच सांगितले, कारण की जिंकलेल्यापेक्षा हारलेल्याला खूप त्रास होत असतो, लक्षात ठेवायचं.
सो त्यांच्या पाठीमागे उभारायचं काम आपलं असतं, त्यांना उभारी देण्याचं काम आपलं असतं. सो एक प्रशिक्षक, एक गुरु म्हणून तुम्हाला पुढचा व्हिडिओ तुम्हाला अर्पित करतोय. ज्यांना ज्यांना मार्क कमी पडलेत आणि ज्यांना उभारायचं असेल त्यांना उभारी देण्याचं काम मी आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत करणार आहोत. सो कट ऑफ असेल पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आर टी आयच्या माध्यमातून ग्राउंड होणार म्हणून मी सांगणार होतो. त्याच पद्धतीनं ग्राउंड सुरू पण झालं. त्यानंतर कट ऑफ मार्गदर्शन पण केलं. कट ऑफ हा नव्याण्णव नव्वद टक्के बरोबर आला. त्यानंतर क्विज बॅच आहे ती चालू केली आणि त्यामध्ये पाचशे तेरा जागांपैकी ऐंशी जागा ह्या आपल्याला मिळवायच्या आहेत. त्यामुळे तुमचं जर सिलेक्शन झालेलं असेल तर शंभर टक्के ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि क्विज बॅच घ्या. नऊ ते दहा दिवसामध्ये सुद्धा पंच्याऐंशी प्लस, सत्याऐंशी प्लस, नव्वद प्लस घेऊन जाण्याची ताकद ही आपल्या लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.